नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याची 59वी सर्वसाधारण सभा उत्सवात संपन्न. सर्व सभासदांची दिवाळी उर्वरित पेमेंट देऊन गोड करणार, राजेंद्र नागवडे यांचं सुतोवाच. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील श्रीगोंदा फॅक्टरी येथील श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याची 59वी सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. यावेळी कारखान्याचे संस्थापक कैलासवासी शिवाजीराव नारायणराव नागवडे यांचे प्रतिमेचे पूजन करून सभेस प्रारंभ करण्यात आला. या सभेमध्ये सभासदांनी आपली मनोगते व्यक्त केली. बोलताना अनेक प्रश्न कारखान्याविषयी त्यांनी उपस्थित केले. सर्वांच्या प्रश्नांना व शंकेला उत्तर देताना चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी खडेबोल सुद्धा सुनावले. येणारी दिवाळी सभासदांचे उर्वरित पेमेंट देऊन गोड करण्यात येईल असेही सांगितले. यावेळी दक्ष टाइम्स 24ला बोलताना चेअरमन राजेंद्र नागवडे म्हणाले,
सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याची 59वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी सर्व सभासदांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सभासदांनी जे काही प्रश्न या ठिकाणी संचालक मंडळाला कारभार करत असताना विचारले, त्या सर्व प्रश्नांचं अतिशय समर्पक अशी उत्तर देण्याचं काम या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागवडे सहकारी साखर कारखान्यामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या आहेत त्या प्रामाणिकपणे आणि स्वच्छपणानं कारभार हा सातत्यानं तशाच पद्धतीने चालू आहे आणि म्हणून आज ज्या काही क्षुल्लक गोष्टी या ठिकाणी सभासदांनी विचारण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या प्रश्नांना समर्पक उत्तरं दिल्यामुळे सभासदांनी समाधान व्यक्त करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून नागवडे सहकारी साखर कारखाना येणाऱ्या दिवाळीमध्ये आमच्या सभासदांना साखर आणि राहिलेलं दिवाळीचं पेमेंट हे वर्ग करण्याचं काम करून त्यांना सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. जो विश्वास आदरणीय शिवाजीराव नागवडे यांनी दिलेला आहे, तोच विश्वास सार्थ ठरवण्याचं काम आम्ही आणि आमचे सर्व सहकारी संचालक या ठिकाणी करतायत. तेच तशाच पद्धतीने पुढे जाण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि तशाच पद्धतीने आम्ही न्याय देण्याचं काम करू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या सर्वसाधारण सभेसाठी व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, संचालक सुभाष काका शिंदे, राकेश पाचपुते, योगेश भोईटे, श्रीनिवास घाटगे, शरद जगताप, दत्तात्रय काकडे, लक्ष्मण रायकर, त्याचबरोबर प्रशांत दरेकर, भाऊसाहेब नेटके, विठ्ठलराव जंगले, बंडूतात्या जगताप, विजय मुथ्था, रमजान हवलदार, सावता हिरवे, प्रशांत शिपलकर, भाऊसाहेब बरगडे यांच्यासह कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे आदी संचालक उपस्थित होते. या सभेसाठी सभासद मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.